नमस्कार मित्रांनो, शिवजयंतीनिमित्त जबरदस्त भाषण बघणार आहोत. प्रतापगडावर सिंहाची गर्जना, अफजलखानाचा अंत. आपण प्रतापगडावरील पराक्रम आज आपण या भागात बघणार आहोत. मित्रांनो, कल्पना करा, सह्याद्रीचे उंच डोंगर, दाट धुकं, थंड वारा आणि त्या शांत वातावरणात अचानक घुमणारा रणशिंगांचा आवाज, हजारो सैनिकांची पावलं, तलवारींचा खणखणाट आणि एक राक्षसी नाव संपूर्ण महाराष्ट्रात दहशत पसरवत होतं, अफजल खान. लोकांच्या मनात भीती होती, गावोगावी धूर उठत होता, मंदिरं फोडली जात होती, निरपराध लोकांना मारलं जात होतं. कारण खान शपथ घेऊन निघाला होता, शिवाजीला जिवंत पकडणार नाहीतर ठार मारणार. मित्रांनो, तो फक्त सेनापती नव्हता, तो राक्षस होता. उंच, धिप्पाड, प्रचंड ताकदवान. त्याच्या सैन्यात हजारो घोडेस्वार, हत्ती, तोफा, बंदुका आणि दुसऱ्या बाजूला कोण? फक्त मोजके मावळे आणि त्यांचा राजा शिवाजी महाराज. सगळे घाबरले होते. लोक म्हणत होते, राजे खानासमोर जाऊ नका, तो कपटी आहे, तो फसवेल. पण महाराज शांत होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता, कारण त्यांना स्वतःवर आणि भवानी मातेवर विश्वास होता. अफजल खान स्वराज्यात शिरताना मुद्दाम मंदिरं फोडत गेला. तुळजापूरची भवानी माता, पंढरपूरचा विठोबा, सगळं उद्ध्वस्त केलं. त्याला वाटलं शिवाजी घाबरेल, खाली येईल. पण सिंह कधी घाबरतो का? महाराजांनी ठरवलं, युद्ध मैदानात नाही तर डोक्याने जिंकायचं. त्यांनी प्रतापगड निवडला. डोंगरदऱ्यांनी वेढलेला, अरुंद वाटा असलेला किल्ला. कारण महाराजांना माहीत होतं की मोठं सैन्य इथं काहीच करू शकत नाही. खानाने निरोप पाठवला, शिवाजी भेटायला ये, मैत्री करू. पण मित्रांनो, ती मैत्री नव्हती, तो सापळा होता. महाराजांना माहीत होतं, पण तेही तयार होते. भेटीचा दिवस ठरला. संपूर्ण प्रतापगडावर तणाव होता. मावळ्यांच्या हातात तलवारी होत्या. सगळे भवानी मातेला प्रार्थना करत होते, आपल्या राजांचं रक्षण कर. महाराजांनी चिलखत घातलं, डोक्यावर शिरस्त्राण, हातात बिचवा आणि बोटात वाघ नख. बाहेरून साधा पोशाख, पण आत पूर्ण तयारी. कारण त्यांना माहीत होतं आज जीवावर बेतणार आहे. आणि मग तो क्षण आला. एका मोठ्या शामियान्यात दोघांची भेट ठरली. एकीकडे अफजल खान, उंच, राक्षसी, गर्विष्ठ आणि दुसरीकडे शिवाजी महाराज, शांत, संयमी, पण आतून ज्वालामुखी.
खान मोठ्याने हसला, आओ शिवाजी, गले मिलो. त्याने महाराजांना मिठी मारली. पण मित्रांनो, ती मिठी नव्हती, ती मृत्यूची पकड होती. अचानक खानाने कट्यार काढली आणि वार केला, पण वार चिलखतावर घसरला. क्षणभरात महाराजांनी वाघनख खानाच्या पोटात खुपसली. बिछवाने वार केला आणि सिंह गर्जला, हर हर महादेव. खान किंचाळला, रक्त उडालं, गर्व चिरडला गेला. बाहेर दोन्ही सैन्य भिडलं, तलवारी चमकल्या, रणांगण पेटलं, मावळ्यांनी शत्रूवर तुटून पडले. जय भवानी, जय शिवाजी या नावाचा आवाज सह्याद्रीत घुमला. काही क्षणातच खानाचा अंत झाला. मित्रांनो, हा फक्त एका शत्रूचा वध नव्हता, हा भीतीचा वध होता. त्या दिवशी महाराष्ट्राने पाहिलं त्या दिवशी महाराष्ट्राने पाहिलं आपला राजा कुणालाही घाबरत नाही. त्या दिवशी स्वराज्याचा आत्मविश्वास हजार पट वाढला. कल्पना करा, जर त्या दिवशी महाराज घाबरले असते जर महाराज घाबरले असते तर स्वराज्य जन्माला आलं नसतं. पण त्यांनी दाखवलं धैर्य म्हणजे काय, आत्मविश्वास म्हणजे काय आणि योग्य वेळी योग्य निर्णय म्हणजे काय. हा प्रसंग आपल्याला काय शिकवतो? मित्रांनो, संकट कितीही मोठे असू दे, शत्रू कितीही बलाढ्य असो, जर तुमच्यात धैर्य असेल, बुद्धी असेल आणि आत्मविश्वास असेल तर विजय तुमचाच असतो. म्हणून मित्रांनो, आयुष्यात जेव्हा एखादा अफजल खान तुमच्या समोर उभा राहील, समस्या, भीती, अपयश, तेव्हा पळू नका. शिवाजी आठवा आणि धैर्याने सामना करा, कारण आपण शिवरायांचे वारसदार आहोत. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.